म्हणाले की या पुढच्या कालावधीमध्ये भाजप स्वतंत्रपणे सत्तेत येऊ शकतं आणि एक प्रकारे महायुतीमध्ये आम्ही लढणार नाही असाच इशारा जो आहे तो भाषणाच्या माध्यमातून दिलेला आहे. आपली कशा पद्धतीची तयारी आहे, काय नक्की पुढची भूमिका?
भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षांनी परवाच सांगितलं की सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढणार असं त्यांचं स्टेटमेंट माझ्या वाचण्यात आलं. त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी महायुतीमधून लढण्याच्या संदर्भातलं विचारविनिमय करत होतो, पालकमंत्र्यांशी चर्चा करत होतो, परंतु त्यांनी जर भूमिका स्पष्ट केली असेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी काही ठिकाणी एकत्र येऊ, काही ठिकाणी असंही होऊ शकतं की स्थानिक पातळीवर त्या त्या ठिकाणी आम्ही पक्षश्रेष्ठींना विचारून कदाचित त्या ठिकाणच्या इतर पक्ष जे आता सत्तेमध्ये नाहीत त्यांच्याबरोबरही आमच्या आघाडी होऊ शकते.
पण मग दादा, जर का युती नाही झाली तर याचा फटका आपल्या पक्षाला बसेल असं वाटत नाही का? कारण तांत्रिकदृष्ट्या जरी 2 आमदार किंवा 3 आमदार असं नाही असं आपण म्हणताय, पण अजून प्रवेश आहे. 2 आमदार तर ऑलरेडी गेलेले आहेत, तुमच्या तालुक्यातून गेलेले आहेत, शेजारी बबनदादांची मुलं सुद्धा तिकडे गेलेले आहेत. याचा फटका बसेल असं वाटत नाही आपल्याला एकंदरीत?
हे पहा, त्यांना आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ते सगळं बघितलेलं आहे. आता ते इतके बॅकफुटवर आहेत, त्यांच्या स्वतःच्या नगरपंचायतीच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडं दुसरं काहीही निवडून येण्यासारखीची परिस्थिती मोहोळ तालुक्यात तर नाही. माढ्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचा अभिजित पाटील यांनी पराभव केलेला आहे. यापूर्वी त्या ठिकाणी कोकाटे असतील, साठे असतील, तिथं फार मोठा जो वेगवेगळ्या पक्षामध्ये असलेला जो ग्रुप आहे तो आज आमच्या संपर्कात आहे. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा आणि सर्वसामान्य माणसांना यांचं भारतीय जनता पार्टीतला प्रवेश अजिबात आवडलेला नाही. तिथला जो मतदार आहे, तिथला सर्वसामान्य नागरिक आहे, शेतकरी आहे, अनेक जाती धर्माची लोक, त्यांना अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीमध्ये केलेला प्रवेश हा त्यांना आवडलेला नाही.
खोटं बोलणारे लबाड माणसं पक्ष नेतृत्वाला चिकटून बसलेले आहेत आणि दादा व्यक्ती ओळखण्यात कमी पडलेत असं एक स्टेटमेंट राजन पाटलांनी दिलं.
त्यांनी तो माझ्यावरच आरोप केलेला आहे. जर आम्ही खोटं बोलत असतो आणि लबाड बोलत असतो तर आम्हाला जनतेनं एवढा पाठिंबा दिला नसता आणि तुमचा त्या ठिकाणी या मागच्या निवडणुकीमध्ये पराभव केला नसता. सामान्य माणसं जे आहेत याला तर कंटाळली होती, यांच्या गुंडगिरीला कंटाळली होती. आता मला चिंता वाटायला लागली, मी जे मागाशी म्हणालो भारतीय जनता पार्टीची, की यांना अभिमान वाटतो गुंडगिरीचा, यांना अभिमान वाटतो आम्ही गुंड असल्याचा, आमचा अण्णावच गुंड आहे म्हणून सांगतात. आता भारतीय जनता पार्टीच्या मध्ये यांची ही गुंडगिरी चालणार आहे का?
भारतीय जनता पार्टीच्या शिस्तप्रिय असलेल्या त्या पक्षामध्ये हे असे गुंड ते चालणार आहेत का? माझं तर म्हणणं स्पष्ट आहे की इतक्या महान व्यक्तीला भारतीय जनता पार्टीने प्रवेश दिलाय तर त्यांना त्यांनी त्यांच्या रामभाऊ म्हाळगी किंवा जिथे कुठं प्रशिक्षण चालत असेल त्या प्रशिक्षण केंद्राचं प्राचार्य केलं पाहिजे. इतका विद्वान माणूस त्या पृथ्वी तलावरच असू शकत नाही की ज्यांनी शिव्यांचं पुस्तक लिहिलंय. शिव्यावर पुस्तक लिहिणारा माणूस या पृथ्वीवर दुसरा असू शकत नाही. तो फक्त आमच्या तालुक्यात मोहोळमध्ये नानगरमध्येच आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना शिव्या येत नसतील तर यांना त्या ठिकाणी ट्रेनिंग देण्याच्या करता बोलवलं तर 2 वर्षात जोरदार शिव्या द्यायला शिकतील लोक. यांच्याकडे यांनी जे शिकलेलं आहे, यांच्याकडे जे ज्ञान आहे हे पृथ्वी तलावर दुसऱ्या माणसाकडे असू शकत नाही. लग्नाच्या आधी मुलांची पैदास कशी करायची असते ह्या अभ्यासक्रम, ह्याचं ज्ञान हे फक्त आमच्या तालुक्यातल्या या राजन पाटलाकडेच आहे आणि त्यांच्या पोरांकडेच आहे. तर हे ज्ञान जे आहे ते आता तिकडे ते ज्या पक्षात गेलेले आहेत तिथं ते भरभरून देतील अशी त्या ठिकाणी आम्हाला अपेक्षा. आता ते कसं भारतीय जनता पार्टी पचवणार आहे हा फक्त आता संशोधनाचा विषय राहणार आहे.
मोहोळ तालुक्याप्रती काय भूमिका असणार आता? महायुती म्हणून लढणार आहात की स्वतंत्र किंवा आघाडी?
मोहोळ तालुक्यामध्ये दोनच विचार आहेत, एक राजन पाटील यांच्या बाजूचा विचार आणि राजन पाटील यांच्या विरोधातला विचार. आणि तो विरोधातला जो विचार आहे त्या विचारामध्ये असलेली जी माणसं आहेत सगळी, ते आम्ही सगळे एकत्रित मिळून आम्ही निर्णय घेऊ आणि त्या ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार त्या ठिकाणी उभे करून निवडून आणू.
नगरपालिका
प्रत्येक पक्षाला आपापला पक्ष वाढावा, मोठा व्हावा असं वाटत असतं. भारतीय जनता पार्टी सध्याच्या परिस्थितीमध्ये राज्यातला महायुतीमधला मोठा भाऊ आहे. त्यांना त्यांच्या पक्षाचं ग्रामीण भागामधला विस्तार करण्याच्या दृष्टीनं त्यांनी केलेला प्रयत्न याला काही आपल्याला चुकीचं म्हणता येणार नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं प्रत्येक पक्ष आपापला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो. आम्हालाही आमचा पक्ष वाढवण्याच्या करता आमच्या जागा जास्तीत जास्त निवडून येण्याच्या करताची आमची रणनीती ठरवण्याचा आम्हाला अधिकार आहे. त्यांनी त्यांच्या रणनीतीप्रमाणे ते चाललेले आहेत, त्यांना शुभेच्छा आहेत.
कुठेतरी मोठ्या मित्र पक्षाने तुमचे आमदार खेचून घेतल्याचं दुःख आहे मनामध्ये?
दुःख तर वाटतंच कधी, कारण कार्यकर्ते एकमेकांची फोडाफोडी केल्यानंतर याचं लोन सगळ्या राज्यभरामध्ये पसरू शकतं. सगळे दिवस काही सारखे नसतात. शेवटी महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता ही सगळे उघड्या डोळ्याने आणि बारकाईने निरीक्षणातनं पाहत असते आणि त्यांचं ते अनालिसिस करत असतात. त्यामुळं निवडणुका हा एकमेव त्या ठिकाणचा निकष असतो की त्या निकालानंतरच लोकांना हे आवडलं का नाही आवडलं हे त्यातून स्पष्ट होईल.
त्यांच्या मुलांनी आज प्रवेश केला. तुम्ही मागच्या म्हणालात की दत्तामामा भरणेंच्या बैठकीला रणजितदादा होते, मग ते बैठकीला होते, मात्र त्यांनी आज प्रवेश केला जाहीरपणे दिसतंय. आणि त्यांनी भाषणात असं म्हटलंय की बबनदादांना विचारूनच आम्ही हा प्रवेश करतोय. याचा अर्थ नेमकं काय? बबनदादा पण भाजपमध्ये गेलेले आहेत, त्यांच्या संबंधित हे सगळं सुरू आहे असं वाटतं तुम्हाला?
बबनदादांचं कुठलंही स्टेटमेंट आतापर्यंत आलेलं नाही. अर्थात ह्या सगळ्या तांत्रिक बाबी आहेत. ज्या अर्थी त्यांचा मुलगा स्वतः म्हणतोय की बबनदादांना विचारून केलंय, तर अर्थात त्यांची संमती त्यांना प्रवेशाच्या संदर्भात असू शकते. त्याची अधिकृत माहिती माझ्याकडे नाही आणि तुमच्याकडे नाही.
दादा, राजन पाटलांना सरकार परिषदेचे अध्यक्ष राष्ट्रवादी अजितदादा पवारांच्या गटाने केलेलं आहे. मग आता तुम्ही त्याचा राजीनामा मागणार का कसं?
नाही, त्यांनी जर नैतिकता थोडी जरी त्यांच्याकडे शिल्लक असेल, ती नाहीच आहे त्यांच्याकडं, पण असेल समजा, तर त्यांनी सहकार परिषदेचा राजीनामा दिला पाहिजे आणि जे राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांना जे काही मिळालंय त्याचा त्यांनी स्वतःहून त्याग केला पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या माध्यमातून सगळं काही उभा केलं पाहिजे. हे राष्ट्रवादीच्या माध्यमातून जे साम्राज्य उभारलंय ते त्याच्यातूनच आहे.
यशवंत मानेची राजकीय अडचण झाली का ठेकेदारीची अडचण झाली? नेमकं यशवंत माने पक्ष कशासाठी सोडला?
यशवंत माने यांनी पक्ष का सोडला हे त्यांना तुम्ही विचारलं तर जास्त बरं होईल. मुळात त्यांचे साधारण त्यांच्या स्वतःच्या कंपनीची मोहोळ तालुक्यामध्ये काहीशे कोटीची किंवा हजार कोटीपर्यंतची कामं चाललेली आहेत त्यांच्या स्वतःच्या कंपनीच्या नावावर. आमचा तालुका राजन पाटील यांनी इंदापूरच्या माणसाला ठेक्यानं अक्षरशः विकला होता. आता या ठेकेदारीतून आमचा तालुका मुक्त होईल असं आम्हाला वाटतं.
जे काही नेते जात आहेत तर त्यांना थांबवण्याचा प्रयत्न होत नाहीये किंवा झाला किंवा नाही. दत्तामामा म्हणाले की आम्ही त्या संदर्भात काही पक्षनिष्ठ भूमिका घेईल, मात्र राजन पाटील असं म्हणतात की आम्हाला कुठल्याही पद्धतीचा फोन किंवा विचारणा झालेली नाही, त्याचा वाईट देखील आम्हाला देखील वाटतं.
तर झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला उठवायचं फार अवघड असतं. जायचं ज्यांनी ठरवलेलं आहे त्याला कितीही डुसण्या दिल्या तरी तो त्याच्यामध्ये उपयोग काय होणारच नव्हता. शेवटी आम्हालाही अंतर्गत सगळी माहिती असते, यांच्या बैठका कुठं झाल्या, कशा झाल्या, किती झाल्या, काय ठरलं, कुठं ठरलं, आमचेही लोक सगळी त्यामध्ये अवेअर होते. मुळातच 8 महिन्यापूर्वीच यांनी सदस्यत्व घेतलेलं होतं. 4 वर्षापासून त्यांची त्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाच्या संदर्भात चर्चा चाललेल्या होत्या. फक्त तो दिवस आता उगवला आणि मग आता काहीतरी कारण दिलं पाहिजे, कुणावर तरी ढेकूळ ठेवला पाहिजे, याच्याकरता म्हणून त्यांची ती वक्तव्य आहेत.
तर शेवटच्या टप्प्यात जिल्हाध्यक्ष म्हणून तुमच्याकडून काय प्रयत्न झाले का रोखण्यासाठी?
माझं आणि त्यांचं कुठल्याच पद्धतीचं संभाषण होत नसल्यामुळं जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी माझ्याशी कुठल्याही पद्धतीचा त्या ठिकाणी पक्षाचे कार्यकर्ते म्हणून संवाद केलेला नसल्यामुळं, एवढंच काय मोहोळचा तालुका अध्यक्ष साधा मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर भेटायला सुद्धा आला नाही आणि हे सांगतात बेशिस्त वाढली. त्यांचा तालुका अध्यक्ष किती बेशिस्त आहे?
ओके.
जसं भाजपने राष्ट्रवादीला धक्का दिलाय, तसं राष्ट्रवादी देखील भाजपला काही धक्का देणार?
अशा पद्धतीच्या गोष्टी या सांगून नसतात. प्रत्येकाची रणनीती ही जोपर्यंत ती गुप्त असते तोपर्यंत रणनीती असते आणि जर ती गुप्त नाही राहिली तर ती रणनीती नसते.
या सर्व प्रवेशाच्या दरम्यान ज्या टीव्हीवर बातम्या होत्या 8 दिवस 10 दिवस, तर अजितदादांकडून आपलं काही बोलणं झालं होतं का? किंवा का लोक चालले, काय माहिती घेतली का दादा?
मी त्या संदर्भामध्ये माझं आणि दादांची चर्चा झालेली होती, पक्षाच्या बरोबर चर्चा झालेली होती, बातम्या सातत्याने येत होत्या आणि त्यांना त्या गोष्टीची कल्पना होती.